वर्धा आर्वी मार्गावर खरांगणा मोरांगणा येथे चुरीने भरलेला डंपर नियंत्रण सुटून उलटला. पुलाच्या रक्षक भिंतीवर आदळल्यानंतर मोठा अपघात झाला. चालकासह दोघांचा मृत्यू होऊन घरांना आणि वाहनांनाही नुकसान झालं, तर पोलीस तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्यात एक हृदयद्रावक अपघात घडला आहे. वर्धा आर्वी मार्गावरील खरांगणा मोरांगणा परिसरात अनियंत्रित डंपर उलटला. हा डंपर चुरीने भरलेला असून तो वर्ध्याकडे जात होता. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार डंपर पुलाजवळील रक्षक भिंतीवर आदळला आणि नियंत्रण सुटल्यानं पुलाच्या कडेला उलटला. या अपघातात चालकासह आणखी एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. डंपर उलटल्यानंतर चोरी रस्त्यावर पसरली, ज्यामुळे दुचाकी आणि सायकलींनाही नुकसान झाले. याशिवाय रस्त्यालगतच्या घरांच्या अंगणांना, विटांच्या बांधकामांना आणि विद्युत खांबांनाही मोठे नुकसान झाले. अपघाताची माहिती मिळताच खरांगणा मोरांगणा पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करून गुन्हा नोंदवून तपास सुरू केला. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की या मार्गावर धावणाऱ्या अवजड वाहनांच्या वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात.
काढायला जागाच नव्हती रे. दबून होती.